हॅलो, नमस्कार. मी सृष्टी. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आरोग्यदायी समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी बनवते छोले भटूरे. तर त्याच्यासाठी मी छोले स्वच्छ साफ धुवून घेतलेत, भिजत ठेवले होते. तर अशा प्रकारे धुवून घेतलेत आणि कुकरमध्ये ते ॲड करते. तर त्याच्यामध्ये खडे मसाले आहेत, चहापत्ती पावडर, त्याची पोटली बांधून टाकली आहे आणि खडे मसाले. तर हे थोडेसे चणे वेगळे काढून ठेवले होते, त्याच्यामध्ये दही ॲड करून पिसून घेते. आणि हा आपला मैदा घेतला आहे, तर त्याच्यामध्ये नमक, दही, भटुऱ्यासाठी हे पीठ मलते. तर रवा, कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे. तर मी त्याच्यामध्ये सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तर हे अशा प्रकारे आपले चणे छान शिजून झालेत व्यवस्थित. तर ती पोटली काढून टाकायची बाहेर आणि मग कलर बघा छान येतो, फ्रेगनेस. तर त्याच्यासाठी मी टाकलं होतं. आता बटाटा आपण तोडून घेऊया. बटाटा हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर त्याच्यासाठी मी आता आपण तडका देणार आहे, त्याच्यासाठी मी टमॅटो, कांदा आणि ती पेस्ट, अद्रक लसूण पे अद्रक लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची. आता मी कढईमध्ये तूप ॲड केलं आहे, तुम्ही तेलसुद्धा ॲड करू शकता. तर त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता, लसूण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मग कांदा ॲड केला आहे, तोसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर टमॅटो, त्याच्यामध्ये मी मीठ ॲड करते आणि मग व्यवस्थित परतून झाकून ठेवते, सॉफ्ट होईल, नरम. मग नरम झाला त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी पेस्ट बनवली होती ती ॲड करायची आहे. बाकीचे मसाले आपण काहीच ॲड केलेला नाही आहे, जसं वाटणाचा वगैरे मसाला असतो तो. तर ह्याच्यामध्ये घरचेच घरगुती जे मसाले असतात सुके, जसं की धनिया पावडर, हल्दी पावडर, लाल तिखट आणि छोले मस छोले भटूरे मसाला, तर ते ॲड केलं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर शिजून झाला आहे मसाला आपला. तर त्याच्यामध्ये मी जे आपण उकडलं होतं ते ॲड केलं. तर आपलं छोले रेडी आहेत अशा प्रकारे व्यवस्थित शिजलेत. तुम्हाला जर सुकं हवं असेल तर अजून सुकं करू शकता.
तर पीठसुद्धा आपलं खूप वेळ झाला भिजत घातला होता, ठेवला होता. तर आता आपण त्याचे भटुरे बनवायला सुरुवात करूया. तर असे छोटे छोटे गोले करून घ्यायचे अशा प्रकारे आणि मग आपण लाटून घ्यायचे ते. तळून घेतोय. तर अशा प्रकारे आपले छोले भटूरे रेडी आहेत. एक रिक्वेस्ट होती, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. बाय. मी व्हिडिओ इथेच थांबवते. Thank you so much.